अजित पवारांच्या निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल असताना बारामतीत धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी पाच जणांना ताब्यात घेतले. या घटनेने बारामतीकरांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल असताना दुसरीकडे त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी जमलेल्या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी आपला हात साफ केला. अजित पवारांचे अंत्यविधी बारामतीतील विद्या प्रतिष्ठानाच्या मैदानावर पार पडले. या अंत्यविधीवेळी चोरट्यांच्या टोळीने धुमाकूळ घालत तब्बल पंधरा जणांच्या गळ्यातील सोन्या साखळ्या लंपास केल्या. चोरीला गेलेल्या या दागिन्यांची किंमत सुमारे पंचवीस ते तीस लाख रुपये असल्याचे समोर येते. या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. तर पुढील प्रक्रिया जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मी परवेज शेख, आपण पाहतायत Sabarmati news. अजित पवार यांचा अठ्ठावीस जानेवारीला विमान अपघातात मृत्यू झाला. लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोंचा जनसमुदाय बारामतीत दाखल झाला होता. याच प्रचंड गर्दीचा गैरफायदा काही सराईत चोरट्यांनी घेतला. यावेळी नागरिक अत्यंत भावनिक आणि शोकाकुल असताना चोरट्यांनी अत्यंत धाडसीपणे पंधरा नागरिकांना लक्ष्य केले. विशेष म्हणजे अंज अंत्यविधीच्या पार्श्वभूमीवर बारामती शहरात सुमारे आठ हजार पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात होता. प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवले जात असतानाही चोरट्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर डल्ला मारल्याने पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. मात्र गर्दीतून काही संशयितांना नागरिकांनी सतर्कता दाखवत रंगेहात पकडले आणि त्यांना चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. पाच जणांवर गुन्हे दाखल, तपास सुरू. या धक्कादायक प्रकारानंतर पीडित नागरिकांनी बारामती तालुका पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या आहेत. पोलिसांनी या प्रकरणी मोहम्मद युनुस, राजकुमार आठवले, एजाज मिरावले, मोहम्मद सिराज आणि बाळू बोत्रे यांच्यासह अन्य दोन साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलीस या आरोपींची कसून चौकशी करत आहे. यामागे आंतरराज्यीय टोळीचा हात असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकीकडे संपूर्ण बारामती अजितदादांच्या अकाली जाण्याने अश्रू टाळत असताना अशा संवेदनशील प्रसंगी घडलेल्या या चोरीच्या घटनांनी सर्वत्र खळबळ उडाली आहे. यावेळी चोरी गेलेला ऐवज परत मिळावा आणि मुख्य सूत्रधारांना अटक व्हावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Sabarmati news चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी परवेज शेख, Sabarmati news, Osmanabad, Dharashiv.